वाशिष्ठी डेअरी कृषी आणि पशुधन प्रदर्शन आजपासून सुरू होतंय आणि आज बकासूर देखील येतोय आणि बकासूरचे फॅन देखील आज. हा, थांबा दादा, काय टी शर्ट वगैरे कुठलं तुमचं गाव कोणतं?
आम्ही खेडवरनं आलो.
ओके, ब- आज कशासाठी आलाय?
बकासुरला भेटायसाठी.
खास बकासूरचा तुम्ही त्यांचा टी शर्ट पण बघू शकता आणि बकासूरला बघण्यासाठी आलेत.
आम्ही बकासूरसाठी त्याच्या प्रत्येक हिंदकेसरी मोठ्या मैदानात जात आहोत बकासुरला बघायसाठी.
हा ओके
प्रत्येक शे- त्याची एक पण शर्यत सोडत नाही आम्ही.
ओके, काय आवडतं बकासूरचं तुम्हाला?
हा?
का फॅन आहात त्याचे तुम्ही?
कारण त्याच्यासारखं रेकॉर्ड कोण करू शकत नाही. ज्या मैदानात गेला त्या मैदानात त्याचं नाव आहे आणि त्याच्यासारखा कोण रेकॉर्ड तोडू शकत पण नाही त्याचा.
ओ बकासूरला बघायला गर्दी ही सगळी बघायला बकासूरला गर्दी आहे. स्टेज बनवला तिकडे. बकासूरला बघायला गर्दी आहे, आता त्याच्यासाठी स्टेज बनवलाय आणि इथं तुम्ही बघू शकता सगळ्यांचे कॅमेरा वर आहेत, कारण फक्त बकासूरला आपल्या कॅमेऱ्यात कैद करण्यासाठी. अतूट गर्दी तुम्ही बघू शकता. आणि फायनली सगळ्यांचा लाडका बकासूर इथे आलाय आणि आता मॅडम देखील. हे सगळे कॉलेजचे आहेत, आज सुट्टी मारून आलेत.
खास बकासूर बघण्यासाठी, बकासूर बघायला आले बकासूर.
बकासूरचे हा कशा कॉलेज कॉलेज बुडून कशाला आला इकडे?
खास बकासूर बघायसाठी. बकासूर.
हर हर महादेव. बकासूरचे फॅन आज तुम्ही काय आलात? फक्त बकासूरला बघायला?
बकासूरला बघायला.
हा, काय बकासूर काय सांगाल?
बकासूरने मोठा विक्रम करून ठेवलाय.
हम्म
अकरा वेळा हिंदकेसरी झालाय. बैलगाडी क्षेत्रातला देव बकासूर आहे.
बकासूरचे फॅन कुठून आलाय तुम्ही?
गुडे.
हा, गुड्यावरून आलाय.
गुडे गुडे.
काय आणलंय बका हे खास?
फॅन, बकासूरची मोठी फॅन म्हणून गिफ्ट आणलंय.
काय स्व- स्वतः स्केच काढलाय?
स्वतः काढलंय स्केच. हो, स्वतः काढलंय स्केच.
ओके, आणि स्वतः स्केच खास बकासूरसाठी आलाय आज.
बकासूर आलंय.
काय सांगाल बकासूरचं, कसे फॅन आहात तुम्ही?
अं, म्हणजे खूप अं, पहिल्यापासून फॅनच आहे त्याचे.
हा
तो देव आहे आमच्यासाठी.
एवढे मोठे खूप सांगू शब्द सांगू शकत नाही.
ओके, म्हणजे ते सांगू शकत नाही एवढे फॅन आहेत. त्यांच्याकडे गिफ्ट आणलंय. थोड्या वेळात बकासूरची भेट देखील होईल. कुठून आलाय? कशासाठी खास?
बकासूरला बघण्यासाठी.
फक्त बकासूरला बघायला. ओके.